या बातमीपत्राचं प्रायोजक आहे पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील, प्रोप्रायटर राजय्या गज्जम, 9423591259.
सोलापूर महानगरपालिकेचे आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी एका आदेशान्वये झोन क्रमांक 1च्या विभागीय अधिकारी म्हणून शाम कन्ना यांची नेमणूक केली. या त्यांच्या आदेशानं आजपासून श्याम विष्णू कन्ना यांना आजपासून प्रभाग क्रमांक 1च्या अंतर्गत येणाऱ्या प्रभाग क्रमांक 4, 5, 7 आणि 15 मधील दैनंदिन ड्रेनेज लाईन, पाणीपुरवठा, रस्ता, दिवाबत्ती आणि स्वच्छतेकडे अधिक प्राधान्यानं काम लागणार आहे. या झोन क्रमांक 1 मध्ये दिग्गज नेत्यांचा परिसर येतो. यामध्ये आमदार देवेंद्र कोठे, काँग्रेसचे शहर अध्यक्ष चेतन नरोटे, शिवसेना एकनाथ शिंदे गटाचे प्रमुख अमोल बापू शिंदे, राष्ट्रवादीचे नेते आनंद चंदनशिवे यांच्यासह महत्वाच्या व्यक्तींचा प्रभाग येतो. याच झोनमध्ये सण, उत्सव, मिरवणुका आणि राष्ट्रीय महापुरुषांच्या पुतळा परिसर येतो. अशा महत्वाच्या प्रभागासाठी श्याम विष्णू कन्ना यांची झोन अधिकारी म्हणून नेमणूक झाल्यानं त्यांचं सर्वत्र अभिनंदन केलं जात आहे. विशेष म्हणजे संपत कोटा यांच्यानंतर पद्मशाली समाजातून एवढ्या मोठ्या पदावर त्यांची नेमणूक झाल्यानं पद्मशाली समाजातून त्यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव होतोय. विभागीय म्हणजे जवळपास सहाय्यक आयुक्त पदाचं समांतर पद आहे. यापूर्वी श्याम कन्ना यांनी महानगरपालिकेत सुरुवातीच्या काळात 12 वर्ष त्यांनी रोजंदारी क्लार्क म्हणून काम केलं. त्यानंतर 15 वर्ष सर्वेअर, 8 वर्ष कनिष्ठ अभियंता म्हणून कामकाज पाहिलं. जानेवारी महिन्यात पालिकेचे आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी श्याम कन्ना यांना सहाय्यक अभियंता पदासह झोन क्रमांक 5च्या विभागीय अधिकारी पदावर तात्पुरता चार्ज दिला होता. आता आज आयुक्तांनी झोन क्रमांक 1च्या विभागीय अधिकारी अविनाश अंत्रोळीकर हे सेवानिवृत्त झाल्यानं त्यांच्या जागी त्यांना पदभार देऊन त्यांच्या कामाची प्रशंसा केली.
Doctor Kothe's Gastro Liver Care and GI Endoscopy Centre. Doctor Suryaprakash Rajesh Kothe, पोट, लिव्हर व आतडी विकार तज्ज्ञ. डॉक्टर कोठेज सेंटरमध्ये उपलब्ध सुविधा: लिव्हर विकार व सर्व प्रकारच्या कावीळवर उपचार, पोटदुखी, आम्लपित्त, ॲसिडिटी, अल्सर, पित्ताशयातील खडे व स्वादुपिंडाचे विकार, आतडी व पोटाचे कॅन्सर, जुलाब, बद्धकोष्ठता, रक्ताची उलटी, गिळण्याच्या त्रासावर उपचार. याशिवाय गॅस्ट्रोस्कोपी, अन्ननलिका व जठरावरील तपासणी व उपचार, मोठ्या आतडीच्या विकारावरील तपासणी व उपचार, पॅथॉलॉजी लॅबची सोय, capsule endoscopy, ERCP, ventilator available, sonography available, pharmacy, ICU वॉर्डची सोय, रुग्णांना ॲडमिट करण्याची सोय. Doctor Kothe's Gastro Liver Care and GI Endoscopy Centre, 119/1, Murarji Peth, चार पुतळा समोर, हॉटेल सिटी शेजारी, पार्क चौक, सोलापूर. 0217 2627004, 7414969664.